सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पंचवटी परिसरातील एरंडवाडी येथे दिनांक चौदा जून रोजी कालिका मंदिरामध्ये एका भोंदू बाबाला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडे मानवी हाडे आणि कवट्या आढळून आल्या होत्या. त्या मानवी कवट्या आणि हाडे प्लॅस्टिकच्याच असल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालंय. एरंडवाडी येथील कालिका मंदिरामध्ये या भोंदू बाबानं अघोरी पूजा करून लोकांकडून पैसे उकळण्यासाठी या प्लॅस्टिकच्या कवट्या आणि हाडे ठेवून त्यावर लाल रंगाचे सिंदूर टाकले होते. पोलिसांनी ते जप्त करून तपासणी केली असता मानवी हाडांचे सांगाडे नसून प्लॅस्टिकचे तयार केलेले असल्याचं निष्पन्न झालंय. या भोंदू बाबावर पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत दिनांक सोळा जून रोजी सकाळी साडेदहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी प्रसारमाध्यमांना याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मानवी हाडे सापडल्याची घटना घडली होती. नेमकं प्रकरण काय?
दिनांक चौदा सहा चोवीस रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं निदर आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आलेले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा दोन हजार तीनच्या कलम तीन अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.
अटक केलेले किती आहेत?
त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
हो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.